खरं तर आपलं दुर्दैव हे आहे की मी गेले अनेक महिने किंवा वर्ष झालं की आपल्या मराठी चित्रपटसृष्टीसाठी आपल्याला अशा podcast च्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे विचार आपण मांडत असतो, बोलत असतो. सातत्याने गेले अनेक वर्ष हेच विषय माझ्या तरी डोळ्यासमोर येतात की आपल्या मराठी चित्रपटसृष्टीचं काय. या ठिकाणी मला आवर्जून परवाचा एक उल्लेख थोडासा करावा वाटतो की परवा दिवशीच महाराष्ट्र शासनाने एक मिटिंग बोलवली होती आणि ती मिटिंग याच्यासाठी होती की मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपट लावण्याच्या संदर्भात ती बैठक होती आणि त्या बैठकीच्या निमित्ताने मी देखील तिथं उपस्थित होतो, कारण का मी सुद्धा त्या महाराष्ट्र शासनाच्या कमिटीवर आहे. तर खूप मोठी शोकांतिका होती की आपल्याच मराठी चित्रपटासाठी आपलंच महाराष्ट्र शासन, आपलं गव्हर्नमेंट मल्टिप्लेक्सच्या मालकांच्या समोर आम्ही त्यांना विनंती करत होतो, आम्ही तिथं धोरण ठरवत होतो आणि हे सगळं कुठंतरी करत असताना म्हणजे खूप त्रास होत होता, खूप एक वेगळंच तो फील होत होता की आपल्या मराठी चित्रपटासाठी आपल्याला मल्टिप्लेक्सवाल्यांना विनंती करावी लागते.
बर. लागते.
अशा पद्धतीचं आता सध्या मराठी चित्रपटाची अवस्था आहे. आणि त्याच्यामध्ये मुख्य कारण जे आता तुम्ही मला विचारताय, याच्यामध्ये मुख्य कारण आहे की आपल्या मराठी चित्रपटाचा कंटेंट. कारण का मी अनेक podcast च्या माध्यमातून अनेक वेळा हीच गोष्ट सांगतोय की आपल्या मराठी चित्रपटाचा कंटेंट जोपर्यंत सुधरत नाहीये तोपर्यंत आपल्याला मराठी प्रेक्षक मिळणारच नाहीये.
बर. सर, म्हणण्याचा उद्देश बरोबर आहे आणि ही खरंच शोकांतिका आहे की आपल्या मराठी चित्रपटसृष्टीसाठी की आपण आता म्हणतोय की कंटेंट त्या टाईपचा येत नाही जेणेकरून प्रेक्षक आपल्याकडे खेचला जाईल. पण काही काही अपवाद सिनेमे आहेत याला की त्या सिनेमांना सुद्धा भरगच्च गर्दी झालेले सुद्धा सिनेमे आपण आजच्या परिस्थितीमध्ये पाहिलेले आहेत आणि कंटेंट चांगला असून सुद्धा त्या सिनेमांना प्रेक्षक वर्ग येत नाही आहे. तर ह्यामागं काही पर्टिक्युलर कारण असू शकतं का?
याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की आजपर्यंत आपल्या मराठी चित्रपटाचा कंटेंट जर चांगला असेल, खूप वेगळा असेल, तर 100% प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणावर त्याला दाद दिलेली आहे, 100% गर्दी झालेली आहे. आत्ताचे लेटेस्टचे सिनेमे जर पाहताल तर गुलकंद आहे, जागरसारखा सिनेमा आहे, त्यानंतर बाईपण भारी देवा असेल किंवा
जागासारखा किंवा आत्ता आलेला साबरबोंड ह्याचंही पाहता येईल.
साबरबोंड सुद्धा आहे, त्याच्यानंतर दशावतार, असे अनेक सिनेमे आहेत की ज्याचे उदाहरण आपल्याला आत्ता देता येईल की मराठी म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा मल्टिप्लेक्समध्ये तो सिनेमा भरभरून हाऊसफुल होता आहे.
हां.
सैराटसारखा सिनेमा तर त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद होता. तर असं काही नाही. आणि राहिला विषय मल्टिप्लेक्सच्या तिकिटांचा, तर तो आम्ही पहिल्यापासून तेच म्हणतोय की marathi चित्रपट ज्यावेळेस मल्टिप्लेक्समध्ये लागतात तर सर्वसामान्य लोकांना तो तिकीट दर तसा परवडत नाही.
हं, हं.
कारण का त्याच्यामध्ये कसं होतं की दरवर्षी आम्हाला जेवढं माहिती आहे की वर्षाला 100 ते 120 सिनेमे हे दरवर्षी रिलीज होतात.
बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर. हो, हो.
त्याच्यामध्ये साधारण त्यापैकी चालणारा ॲव्हरेज जो आहे ते 10 ते 15 सिनेमे आहेत की जे वर्षाला सुपर डुपर हिट जातात, की ज्यांचा 50 कोटीच्या वर त्यांचा बिझनेस होतो.
हं, हं, हं.
असे काही मोजकेच 10-15 सिनेमे निघतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपला marathi चित्रपट हा जास्तीत जास्त marathi प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सतत महाराष्ट्र शासनाला विनंती करतोय की तुम्ही मल्टिप्लेक्सला एक काहीतरी धोरण, काहीतरी मर्यादा तुम्ही घालून द्या, जेणेकरून आपल्या marathi चित्रपटांसाठी ती किंमत ही 100 ते 150 च्या मध्ये असली पाहिजे, जेणेकरून ती सर्वसामान्य लोकांना ती परवडेल आणि आपला प्रेक्षक वर्ग त्या ठिकाणी 100 रुपये तिकीट असेल तर नक्कीच सिनेमा चांगला असू तर साहजिकच जास्तीत जास्त लोक जातील.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सिनेमा बरा असेल त्यावेळेस सुद्धा 100 रुपये तिकीट आहे म्हणून आपला marathi प्रेक्षक तो आवर्जून जाऊन तो पाहेल. कारण का सगळे सिनेमे आजकाल साऊथचे जास्त हे आहे, त्यानंतर हिंदी आहे, इंग्लिश आहे, असे तिन्ही लँग्वेजमध्ये सिनेमे ऑलरेडी मल्टिप्लेक्समध्ये असतात.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपल्या marathi चित्रपटांचा देखील तिथं भरणा मोठ्या प्रमाणावर असतो. पण अशामध्ये ते तिकीट नाही मिळालं तर आपल्या प्रेक्षकांना आपला marathi चित्रपट हा चांगला असो, वाईट असो किंवा मध्यम ह्याचा असला तरी तो 100 रुपये तिकीट आहे ह्या हिशोबाने त्या सिनेमाला 100% गर्दी होईल.
हं.
पण आता ते तिकीट दर 400, 500, 700 असे असल्यामुळं आपला सर्वसामान्य marathi प्रेक्षक ते तिकीट नाही काढत.
ठीक आहे.